महाराष्ट्रामध्ये सध्या तांदूळ भ्रष्टाचार गाजतोय. जे आदिवासी विकास महामंडळातर्फे जे काही भात खरेदी केंद्रांवर खरेदी केलं जातं, त्या भातामधून निघणारा उच्च प्रतीचा जो तांदूळ असतो तो तांदूळ जास्त दराने विकून आंध्र प्रदेशमधून येणारा कमी प्रतीचा किंवा रेशन दुकानांमध्ये विकला जाणारा मात्र राहिलेला हा तांदूळ हा महामंडळाकडे जमा केला जातो आणि याच्यामध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार होतोय. म्हणजे अनेक वेळा आंध्र प्रदेशचा जो तांदूळ आहे तो येताना पकडला गेलाय. रेशन धान्य दुकानांमध्ये गोरगरिबांपर्यंत धान्य न पोहोचवता ते गिरणी मालकाकडे पोहोचून त्याच्यानंतर ते जमा केलं जातं. म्हणजे गिरणी मालक आणि आदिवासी विकास महामंडळाचे अधिकारी यांच्या संगनमताने हा करोडो रुपयांचा भ्रष्टाचार हा रोज अगदी दिवसा ढवळ्या घडत आहे. आणि म्हणून आदिवासी विकास मंडळाने जेवढं भात खरेदी केलं होतं ते भात ज्या गिरणी मालकांकडे दिलं होतं त्यांच्याकडून आलेला तांदूळ हा जर तपासला तर सहज लक्षात येईल की या प्रकारामध्ये, या खरेदीमध्ये महाविकास महामंडळाचे जे अधिकारी आहेत, आदिवासी विकास महामंडळाचे आणि गिरणी मालक आहेत, यांचं हे सगळं संगनमत आहे आणि गोरगरिबांच्या पोटातील धान्य ते बाहेर काढून हे कोट्यावधी रुपये हे हडप करतायत. आणि म्हणून या सगळ्या तांदूळ भ्रष्टाचाराची चौकशी ही त्वरित झालीच पाहिजे अशी मागणी आता शेतकऱ्यांची आहे.